नमस्कार, आता आपण आंगणेवाडी यात्रोत्सव, भराडीदेवी यात्रोत्सवाच्या आंगण्यांच्या मंचावर, स्वागत मंचावर आता आपण आहोत. बाकीचे स्वागत कक्ष असतात, इथे आंगण्यांचा स्वागत मंचच आहे. आणि आपल्यासोबत इथे बोलायला या मंडळाचे आपले देवस्थानचे कार्यवाह मधु आंगणे आहेत, तसेच उपाध्यक्ष आपल्यासोबतसुद्धा आहेत आनंद आंगणे. आपण आता जेव्हा दुसऱ्या दिवशी इथे 3 मार्चला, 3 मार्च 2024ला आज आपण दुसऱ्या दिवशी हा जत्रेचा दिवस आहे, त्यावेळी आंगणे कुटुंबियांबरोबर बघू शकतोय आता आपण, मी मुद्दाम दाखवू इच्छितो की ज्येष्ठ आणि युवक आणि मध्यमवयीन असे सगळे इथे जे आत्ता उपस्थित आहेत. आणखीन भरपूर आता इथे या प्रांगणामध्ये असतील किंवा दिसत नाही आहेत, चेहरा नाही आहे त्याला आता, पण ते कुठे ना कुठे विखुरलेले आहेत आणि त्या सगळ्याचा सोहळा आहे. आपण त्या संदर्भातच त्यांच्याशी माहिती घेऊया. नमस्कार तुम्हा सर्वांना. आणि आता आपण जरूर सांगावं की 2024चा आपला जो सोहळा आहे त्याविषयी प्रथम सांगावं की या सोहळ्याची यावेळी तुम्हाला काय वाटलं, हा प्रतिसाद कसा होता?
यावेळी 2 मार्च 2024ला हा उत्सव संपन्न होत आहे. 3 मार्चपर्यंत असणार. 1.5 दिवसाची जत्रा म्हणतात याला. ही 1.5 दिवसाच्या जत्रेमध्ये आम्ही जे नियोजन करतो ते नियोजन इतकं चोख असतं की प्रत्येक वेळा कुणालाही धक्काबुक्की न होता आमच्या मनाप्रमाणे ते सुरळीतपणे देवीचं दर्शन घेतील, देवीची ओटी भरतील, देवीला नवस करतील आणि सुखरूपपणे आपल्या घरी पोचतील, या उद्दिष्ट ठेवूनच आम्ही हे नियोजन केलेलं आहे. प्रत्येक 9 रांगा आहेत इथे. 9 रांगामधून प्रत्येक भाविक येत असतो. कुठल्याही रांगेत गेलं, भले अतिथी आले, चांगल्यापैकी अतिथी VIP आले तरीही त्यांना वेगळ्या रांगेतून आम्ही न धक्का लावता त्यांना पोचवतो. बाकीच्या लाईन डिस्टर्ब होत नाहीत. त्यामुळे प्रत्येकाला असं वाटतं की ते महाराष्ट्रातच नाही तर जगातसुद्धा ही देवीची जत्रा प्रसिद्ध आहे. तिथूनही माणसं येतात, काही फॉरेनरही येतात, त्यांनाही तो कौतुक सोहळा आवडतो. हा देवीचा उत्सव आहे. हा वार्षिक उत्सव साजरा करताना आम्हालाही आनंद होतो. आमच्या गावात इतकी लाखो भाविकं येतात, त्यांचे पदस्पर्श होतात आणि ते देवीच्यामुळे होतात. त्या देवीला नवस करण्यासाठी, नवस फेडण्यासाठी येणाऱ्या लोकांचं आम्ही स्वागत करत असतो, मनापासून स्वागत करतो. त्यांना कुठलाही त्रास होऊ न देता आम्ही यावर्षी सुलभ शौचालय जे स्वच्छतागृह आहे ते निःशुल्क ठेवलं आहे. ते जवळजवळ तुम्ही पाहिलंच असेल ते त्याचा फायदा इतका येतो की आमच्या घरातलं पाणी आम्ही कमी केलं, पण तिकडे आम्ही पाणी वळवलं आहे. म्हणजे स्वच्छता राहावी, स्वच्छ भारत राहावा, स्वच्छ महाराष्ट्र राहावा या दृष्टीने आम्ही प्रयत्न करतो. आणि आमच्याबरोबर आता आम्ही तर वयोवृद्ध झालो आहे, आमच्याबरोबर जो तरुण वर्ग आहे तोही तो हिरिरीने भाग घेतो आणि त्या हिरिरीने भाग गेल्यामुळे ही जत्रा चांगल्यापैकी डेव्हलप होते, चांगल्यापैकी प्रसिद्ध पावते.
अध्यक्ष भास्कर आंगणे यांचं मार्गदर्शन आणि त्याचसोबत चालत असताना आता आपल्यासोबत उपाध्यक्ष आनंद आंगणे आहेत की आनंद आंगणे सर, की आता यूथ, मी मुद्दाम तुम्हाला विचारतोय की आता युवा पिढीला, आंगण्यांच्या युवा पिढीला तुम्ही काय संदेश द्याल? म्हणजे आंगण्यांची युवा पिढी जी आताची आहे, जी आहेत त्यांच्याबद्दलसुद्धा म्हणजे इथे उपस्थित आहेत, काही कारणाने काही उपस्थित राहू शकत नसतील, शकली नसतील आता, त्यांना तुमचा काय संदेश असेल?
संदेश म्हणजे सर्वप्रथम माझ्या आंगणेवाडीचा जो युवा आहे त्याचा मला स्वार्थ अभिमान आहे की ह्या लहान वयापासून तो ह्या यंत्रणेमध्ये आणि आज तो एक वैचारिक पातळीने म्हणा किंवा सामाजिक पातळीने म्हणा, राजकीय पातळीने हा सक्षम झालेला आहे की ही संपूर्ण यंत्रणा, हा जो यंत्रणा लहान गोष्ट नाही आहे की एका दिवसामध्ये 10 लाख भाविक 9 रांगातून आणि विना प्रॉब्लेम्स म्हणजे कुठलीही त्यांना अडचण न होता कमीत कमी वेळेमध्ये श्रीदेवी भराडीचं दर्शन देण्याची जी संपूर्ण यंत्रणा गेले 40 वर्ष मी तर ह्या याच्यामध्ये आहे आणि माझ्याबरोबर माझा तरुण मुलगा, तरुण जो आहे तो सक्षम हँडल करतो आणि ह्याच्या पुढेही तो पूर्णपणे हँडल करेल आणि ती जबाबदारी सक्षमपणे हँडल करून ह्या देवीचं महत्त्व प्रत्येकापर्यंत नेण्यामध्ये त्याचं सहकार्य असेल. माझ्याबरोबर तुम्ही पाहिलं असाल ही संपूर्ण तरुण मंडळी आहेत. हा एवढं मोठं मंदिर आज तुम्हाला दिसतंय, याच्या मागचं जी प्रेरणा असेल तर ही तर तरुणांचीच आहे. मी जेव्हा तरुण होतो ती प्रेरणा आज ते हे करतात, त्यामुळे आम्हाला जरासुद्धा कसली चिंता वाटत नाही. हा तरुण वर्ग नवीन तरुण वर्ग तयार करतो आहे. आज आंगणेवाडीच्या अंगणाच्या बाहेर जगामध्ये आमचा तरुण गेला आहे, ते आता आमच्याकडे यायला लागले आहेत की हा तरुण वर्गांचं नियोजन बघून, त्यांचे आत्मनिर्भर प्रयत्न बघून आणि देवीचं त्यांना मिळालेलं साई बघून मला अजिबात चिंता वाटत नाही किंवा आम्हाला ह्या वयोवृद्धांना अजिबात आमचं चिंता वाटत नाही. उलट आम्हाला आनंद वाटतो आहे की आता आमच्याकडून काम कमी झालं तर हरकत नाही, पण संपूर्ण काम जबाबदारी आमचे तरुण घेत आहेत आणि ते असंच पुढे घेऊन जावं. आणि म्हणून मी बाहेरचे काही तरुण मंडळ आमचे असतील, इतर गावाचे तरुण मंडळ असतील, सगळ्यांसाठी मी एक निवेदन करेल की आत्मनिर्भर बनण्यासाठी तरुणांनी पुढे आलं पाहिजे, त्यांचे विचार मांडले गेले पाहिजे आणि ते विचार मांडताना ते राबवले पाहिजे आणि समाजामध्ये सगळ्यांनी एकोपाने राहून एक कुटुंब पद्धतीने राहून हा समाज मोठा केला पाहिजे जगभरात. देवी भराडीचे आम्हाला सगळ्यांना आशीर्वाद आहेत, कृपा आहेत, तसंच संपूर्ण भक्तांना तिचे कृपा आशीर्वाद मिळत जाऊ नयेत, त्यांची इच्छा पूर्ण करतो.
या तुम्ही जेव्हा युवकांचं सांगताय तेव्हा युवकांना आणखीन तुम्ही आता हा आंगणेवाडीच्या पार्श्वभूमीवर सामाजिक संदेश युवकांसाठी तुम्ही काय देऊ इच्छिता ते जरूर सांगा.
सामाजिक संदेश मला द्यायचं संधी दिल्याबद्दल आभार. आज असं दिसतंय की संपूर्ण देशामध्ये हा देश युवकांचा देश आहे, आपल्याला माहीत असेल. आणि देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी साहेब युवकांना फोकस करून, युवकांचा केंद्रबिंदू धरून संपूर्ण देशाची योजना करतायत. पुढचे 1000 वर्षाची योजना ही ते युवकांना बेस्ट होऊन करतायत. मी एक सामान्य युवकांचा हे लीडर म्हणून, प्रतिनिधी म्हणून आमच्या संपूर्ण युवकांना मी एक आवाहन करू शकतो की कुठच्याही व्यसनाच्या नादी न लागता त्यांनी देश घडवण्यासाठी, आपला गाव घडवण्यासाठी, आपला राज्य घडवण्यासाठी, आपला तालुका घडवण्यासाठी आणि आपलं घर घडवण्यासाठी ते प्रयत्न करावेत. आणि ह्या प्रयत्नावरून उद्या भविष्य त्यांचं, त्याच्याबरोबर त्याच्या येणारे मागच्या पिढ्यांचं भविष्य एक उज्ज्वल होईल ह्याची प्रार्थना घ्यावी. आंगणेवाडीच्या दृष्टिकोनातून जर मी विचार जर केला तर आम्हाला हे सामाजिक बाबीत एक आम्हाला संदेश द्यायचा आहे की आंगणेवाडीमध्ये अनेक प्रकारचे व्यापारी वर्ग आज आंगणेवाडीमध्ये येतो की अशा काही घटना घडतात येथे काय आम्हाला न झालं की ते इथे ह्या गावामध्ये दारूबंदी आहे, हे गाव व्यसनमुक्त आहे. दारूबंदी असतानासुद्धा काही जण ते त्या ठिकाणी दारूच्या बाटल्या आम्हाला आढळतात. तर मी इथे तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो की आंगणेवाडीमध्ये दारू निषेध असताना जर कोण दारू या ठिकाणी सेवन करत असेल किंवा असा प्रकार करत असेल तर त्याला तसं त्याच्या जे कोण असतील त्यांना त्रास होऊ शकतो आणि तो त्रास न पेलण्यासारखा होणार. त्याचप्रमाणे आम्ही सगळ्यांना हे आवाहन करतो की आंगणेवाडीमध्ये येताना दारू निषेध असल्यामुळे दारूचं सेवन करून किंवा दारूचं कुठच्याही गोष्ट आंगणेवाडीमध्ये येताना याची प्रत्येकाने काळजी घ्यावी. आनंदाने तुम्ही या, आनंदाने देवीचं दर्शन घ्या आणि सुखाने समान जा, परंतु हे चुकीचा मार्ग इथे अवलंबायचा नाही आणि दारू कुठचंही व्यसन हे आंगणेवाडीमध्ये चालत नाही आहे, ह्याची कृपया माझ्या तरुणाने त्याचप्रमाणे इतर सगळ्यांनी काळजी घ्या, व्यापारी वर्गाने काळजी घ्या. आम्ही दरवर्षी याची सूचना देत असतो, परंतु आज तुम्ही मला संधी दिलीत या तुमच्या माध्यमातून माझ्या तरुण वर्गात तसंच याबद्दल मला मिळेल हे सांगू शकतो आणि हे सगळं सांगू शकतो. ठीक आहे.
आणि युवक तिथे जोडले जातात. आता इथले जे युवक आहेत ते प्रातिनिधिक आहेत, आणखीन ते युवक आहेत आपल्यासोबत इथे स्थानिक, आणखीन काही कामात आहेत, सगळे विखुरलेले आहेत, आपापल्या नियोजनामध्ये आहेत. आणि हे नियोजन जवळपास वर्षभर पूर्णपणे ते वर्षभरसुद्धा पडद्याआड जे सुरू असतं ही पण आपल्याला आता माहिती इथे सगळ्या आंगणे कुटुंबियांकडून आणि त्यातल्या सगळ्यांकडून मिळते. आणि महत्त्वाचं आहे की इथे कुठल्याही आंगणेंना विचारलं तर प्रथम भास्कर आंगणे कुटुंब प्रमुख हे नाव घेतलं जाऊन नंतर पुढच्या सगळे जे काय आहे, कोण असेल, बोलणं असेल, चालणं असेल, म्हणजे या प्रकारचा सुद्धा जो एक आदरभाव जो कुटुंब प्रमुखाबद्दलचा आहे तो सर्वांमध्ये दिसून येतो. आंगणेवाडीच्या मंचावर आता आंगणेवाडीच्या स्वागत मंचावर दुसरा दिवस आणि आता आज आंगणेवाडीची सायंकाळी 5 वाजता ही जत्रा आज आपली समारोप त्याचा होत आहे, संपन्न होते. विविध अनुभवांनी नटलेली कोकणची अतिशय सुप्रसिद्ध अशी आणि आता त्याची कीर्ती ही सगळीकडे जी पसरते आहे, व्यापक दृष्ट्या पसरते आणि भरीव दृष्ट्या पसरते आहे. जी पसरताना जी भरीव दृष्ट्या पसरते त्यामागे आंगणे कुटुंबियांची ही सगळी जी आहे आपण बघितलं आहे ते जे वास्तव योगदान आहे ते आपल्यापर्यंत पोहोचवायचा हा एक प्रयत्न. सुयोग पंडित, Aapli Sindhunagari News, Malvan.